नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भोसला येथील प्रगतिशील शेतकरी शिवशक्ती ॲग्रोचे संचालक सन्मान्य रमेशजी भोसले सर यांच्या शेतात आहोत, यांच्या प्लॉटवर आपण आहोत. मित्र हो, त्यांनी विगर बायोटेकचं आपलं नवीन रिसर्च सोयाबीन वाण 7007 याची लागवड केलेली आहे. तर आपण जाणून घेऊन या त्यांच्याकडून की त्यांना 7007 विगर बायोटेकचं हे कसं वाटलं. नमस्कार सर.
नमस्कार जाधव साहेब, नमस्कार. बोला.
सर, पहिल्यांदा तुम्ही आमच्या सर्व शेतकरी बांधवांना आपला परिचय द्या.
नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना. मी रमेश तानाजीराव भोसले, राहणार भोजला, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मी जाधव सर यांच्या विनंतीला मान देऊन व्हिगरची 7007 हे वाण लावलेलं आहे. बोला सर, काय म्हणा?
सर, आता तुम्ही हे दोन बॅग लावलेले आहेत, आपण ट्रायल म्हणून दोन बॅग दिलेले आहेत, तर तुम्हाला हे व्हेरायटी कशी वाटली सर?
हो, बरोबर. हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं वाटलं की आपण मार्केटमध्ये इतर वाहनं पाहतो, आपण नाव नाही घेऊ कोणाचं, काय जे काही केसाळ जाती आहेत त्या केसाळ, हा भुराळ म्हणतो, या भुराळमध्ये काय माहीत आहे का, विशेषतः अशी आहे की त्या शेंगातनी दाण्याचं प्रमाण 1 किंवा 2च असते.
हो हो, भुराळ, जे भुराळ म्हणतो आपण. हो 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 हो
व्हिगरची जी ही केसाळ भुराळ जात आहे, या जातीतनी 90% 3 सोल्याचे 3 दाण्याची शेंग आहे 90%.
हो, म्हणजे तीन दाण्याची शेंग आहे. आणि सर आपण पाहतो दाना, हो,
आणि याचा जे दाणा आहे हा दाणा अतिशय मोठा आहे आणि एकदम चांगल्या रीतीनं पूर्ण दाणे असे भरलेले आहेत, कच्च एकदम भरलेले.
म्हणजे दाना टपोर आहे.
असा दाणा पाहायला मिळणार नाही इतर वाण. टपोरा दाणा, एकदम टपोरा पिवळा.
आणि सर आपल्या या प्लॉटमध्ये दुसरे पण वाण लावलेले आहेत आपण 7007 आणि दुसऱ्या वाणात म्हणजे रोगाविषयी आपण काय सांगू शकता?
हा, हो हो हो. नाही, अतिशय म्हणजे याच्यातनी रोग कुठल्याही प्रकारचा आला नाही, रोगास एकदम बळी पडणार नाही ही व्हेरायटी.
हा हा
इतर वाहनं आता यावर्षी येलो मोजॅकचा भरपूर प्रमाणात आजूबाजूच्या शेतातनी शिरकाव झाला, पण या व्हेरायटीतनी तसा प्रकार मला दिसला नाही.
हो हो, म्हणजे रोगाला प्रतिकारक्षम असलेली व्हेरायटी आहे.
एकदम प्रतीक्षा. हो हो
आणि सर आपण जर पाहिलं याचे मुळा पण खूप खोलवर जातात.
हो, मुळा खोल आहे आणि खूप खाली जमिनीपासून अगदी 3 बोटापासून याला शेंगा लागणं चालू होत.
जाधव साहेब थोडंसं जवळ घ्या. म्हणजे आपण बुडापासून तर
हा, शेंड्यापर्यंतची शेंग एकदम शेंगा लागते,
शेंड्यापर्यंत याला शेंगा लागतात आणि मुंगाच्या जशा घोसच्या घोस शेंगा लागतात तशा घोसच्या घोस.
एकदम एकदम घोसासारखे घोस आहेत, एकदम जबरदस्त आहे,
हो जाधव साहेब, क्लोजअप मध्ये घ्या थोडंसं हे. आमच्या सर्व शेतकरी बांधवांना सरांच्या शेतातलं प्लॉट 7007 हे पाहू द्या.
एकदम सुरेख असा प्लॉट बसलेला आहे.
आणि दुसऱ्या ज्या भोराळ शेंगा राहते त्याच्यामध्ये आपण निश्चित कोणाचं नाव घ्यायचं नाही आहे, एक ना दोन राहते तुम्ही म्हटलं तसं, परंतु याच्यामध्ये हा दाना बारीक राहते त्याचं.
हो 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 हा. आणि दाणा एकदम बारीक, हा हा,
याच्यामध्ये दाणे जे आहेत तीन दाण्याची शेंगा आहे आणि दाना टपोर आहे.
एकदम एकदम टपोरा दाणा.
म्हणजे आपण थोडक्यात शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिता? आपलं कृषी केंद्र आहे, तुम्ही प्रगतिशील शेतकरी आहेत, तर शेतकऱ्यांना काय तुम्हाला संदेश द्यायचा आहे?
आता कसं आहे माहिती आहे का, जितकं शक्यतो जितक्या लोकांना मला सांगता येईल तेवढ्या लोकांना मी प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन पाहण्यास विनंती करीन.
स्वतःच्या डोळ्याने तुम्ही पहा. ज्यावेळेस पाहिल कोणी तर त्याला खरोखर भुरळ पडेल की इतक्या शेंगा लागू शकते प्लॉटमध्ये आणि एवढा चांगला दाणा राहू शकते म्हणून.
हो हो म्हणजे हा जो प्लॉट आहे हा एखाद्या चमत्कारासारखं आहे, कारण की एवढ्या शेंगा लागणं.
हा हा चमत्कारासारखा आहे. हा आणि हं, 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 हं,
आणि आपण शेतकरी बांधवांना साहेब क्लोजअप मध्ये घ्या की आपण एकच प्लांट दाखवत नाही आहेत, तर आपण इथे भरपूर असे प्लांट आपण सिरीज वाईज दाखवत आहोत.
हं, हं.
साहेब असं क्लोजअप मध्ये घ्या, भरपूर इथे झाड आपण शेतकरी बांधवांना दाखवणार आहोत.
हे दाखवा, ते बाजूचं दाखवा.
ते बाजूचं पण झाड घ्या साहेब, आणि तो झाड पण दाखवा आमच्या शेतकरी बांधवांना की एकाच झाडाला जवळपास 300च्या वर शेंगा आहेत तर त्याला.
भरपूर भरपूर शेंगा आहेत.
हो म्हणजे
आपण मोजल्या नाही आणि कधी मोजतही नाही शेतकरी शेंगा.
म्हणजे आमची जी कंपनी म्हणते हम देंगे वही जो होगा सही, ते इथे सार्थक असल्यासारखं वाटतंय.
हा बिलकुल बिलकुल, एकदम एकदम बराबर
असंही विगर बायोटेक ही शेतकऱ्यांना नवनवीन उत्पादन देण्यासाठी प्रसिद्ध आहेत.
बराबर.
जे देते ते क्वालिटीचं देते. कंपनीचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांची फसवणूक झाली नाही पाहिजे. हम देंगे वही जो होगा सही, ते स्लोगन खरोखर इथे सार्थक झाल्याचं वाटत आहेत.
नाही नाही,
भरपूर अशा शेंगा इथे 7007ला लागलेल्या आहेत. 7007 आपण यावर्षी ट्रायल बेसवर पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये 40 बॅगा दिलेल्या आहेत. आणि सर मला सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की 40च्या 40 बॅगा खूप सुंदर जसं आपल्या शेतामध्ये बसलेल्या आहेत, बाकीच्या शेतकऱ्याकडे आपण दिलेल्या आहेत.
हा
पूर्ण जिल्ह्यात आपण 40 बॅगा दिलेल्या आहेत, तालुक्यावाईज बॅगा दिलेल्या आहेत.
हा.
चांगला रिस्पॉन्स भेटत आहे सर या व्हेरायटीला.
इतर ठिकाणचं तर मी सांगू शकत नाही, पण मी सांगतो हे जे प्लॉट आहे अतिशय आयडियल प्लॉट आहे.
म्हणजे मी
ज्यांनी पाहिला ते स्वतःहून पुढच्या वर्षी 7000 एकच 7000च मागणार, दुसरं कोणतंच मागणार
हो म्हणजे दुसरं कोणतंच वाहन ज्या शेतकऱ्यांनी 7007 पाहिलं तो लावल्याशिवाय राहणार नाहीत.
नाही, लावणारच नाही. पाहिल्यानंतर लावणारच नाही, 100%.
माझी कंपनी प्रतिनिधी या नात्याने मी सुद्धा विनंती करतो शेतकरी बांधवांना की येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण विगर बायोटेकचं नवीन रिसर्च सोयाबीन वाण 7007 याची लागवड करा व भरपूर उत्पन्न मिळवा. धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.